कार म्हणतोस काय येतोस? मग मी आलो लगेच. माझे नाव शिवम. आलो मी आता ब्लॉग बनवतोय भाऊ. हे बघू शकता तुम्ही इकडं आपला तोरणमाळाच्या ग- अं, किल्ला आहे, पर्वत आहे हा, अं, डोंगर आहे इकडं. आणि बघू शकता तुम्ही तिकडं इकडं फोटो काढताय हे वगैरे वगैरे भाऊ बाई. असं असं काय वेगळं असतं, तुम्ही बी काढू शकता. इकडं पाहू शकता इकडं. इथून असं वाटतं पडून मिळून जाणार असं वाटतं मला. तुम्ही काही दुका मुका नका जोरात इकडली दूर दूर नका जा. पाहू शकता इकडे एक गाडी येते समोरून. पाहू शकता किती दूर जाता लोक, किती भरून भरून जाता, पाहून घ्या. पाहिले का तुम्ही? एवढं एवढं संध्याच्या एवढं वरती राहता, आपण काय घाबरता? ओ बापरे बापरे, नाही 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 आज येऊन शकता. त्याच्यामुळे सांगतोय या. काही नाही, गाडी बी असते, बस बी असते, सर्व असं. आपल्याला अजून ते टेकडीवर जायचे. पाहू शकता तुम्ही, ते टेकडीवर जायचे आपल्याला. तिकडं अजून चालू आहे. तिकडून असं खाली जायला लागेल, असं असं जायला लागेल. ही माझी विनंती. चला काय.